आशिया खंडातील सगळ्यात मोठी झोपडपट्टी म्हणून धारावी ही प्रसिद्ध आहे. परंतु या धारावीचं रिडेव्हलपमेंटच्या नावाखाली आता भ्रष्टाचार हा सातत्याने होत आहे. एमआरटीपीचा पूर्णपणे भंग केला जात आहे. यामुळे खासदार वर्षा गायकवाड आणि ज्योती गायकवाड यांच्या शिष्टमंडळांनी सन्माननीय मुख्यमंत्री यांना निवेदन दिलेलं आहे आणि पूर्णपणे याबाबत त्यांनी बदल करण्यासाठी त्यांना आवाहन देखील केलेलं आहे.
नमस्कार. आपण बघितलंच आहे की 2 दिवसापूर्वी श्रीनिवास साहेबांनी देवेंद्र फडणवीस साहेबांना एक मास्टर प्लान दिलेला आहे धारावीचा. आणि जर तुम्ही बघितलं तर हे अजून सर्वे झालेला नाहीये, तरी त्यांनी मास्टर प्लान कसा तयार केलेला हा त्यांनाच माहिती आहे. आणि हा जो मास्टर प्लान आहे हा मॅच फिक्सिंग आहे. ऑलरेडी त्याचं सगळं तयार आहे, फक्त तुमच्या सगळं फक्त लोकांना दाखवण्यासाठी हा मास्टर प्लॅन तयार केलेला आहे. जर ह्या मास्टर प्लॅन ते म्हणतात की 2016चाच आहे, जर हा मास्टर प्लॅन 2016चाच आहे, त्यामध्ये एवढे फरक झालेत तर एमआरटीपीच्या ऍक्टनुसार जर फरक झाले असतील तर ते लोकांसमोर दाखवणं, त्याचं सजेशन आणि ऑब्जेक्शन घेणं हे क्रमप्राप्त ठरतं. तरी सुद्धा त्यांनी काहीही केलं नाहीये. जसे काही त्याच्यामध्ये एफएसआय वाढलेला आहे, 4चा एफएसआय तो 13चा, 12चा 13चा झालेला आहे, टीडीआर वाढलेला आहे, टीडीआर आधी नव्हता. असे बऱ्याच त्याच्यामध्ये चेंजेस केलेले आहेत. पण तरी सुद्धा जो बीजेपी सरकार आहे ती हे न मान्य करता तो मागचाच मास्टर प्लॅन आहे असे सांगून लोकांना काहीतरी वेगळं देते, त्या लोकांना बाहेर पाठवते. देवनारच्या डम्पिंग ग्राउंडमध्ये, मुलुंडच्या डम्पिंग ग्राउंडमध्ये ते लोक राहू शकत नाही, ते पॉयझनस गॅसेस आहे, तिथे राहणं हे दुरापस्त आहे. आणि संविधान सुद्धा सांगतं की आम्हाला